नमस्कार, मी शंकर देसाई, अ, सावता भूजल सर्वेक्षणमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर आज अ, आम्ही आमचे जे सर आहेत, अ, जगताप सर, अ, त्यांच्याकडे आलेलो आहे आणि त्यांचे जे आज अ, विहिरीचे आडवे होलसुद्धा पाहिलेले आहेत आपण आणि त्यांचं जे क्षेत्र आहे सहा एकरचं, त्याच्यामध्ये अ, एक बोरचे पॉईंट चेक केलेले आहेत. तर इथे जे पाणी आहे ते अर्ध्या इंचचं पाणी आहे किंवा जास्तीत जास्त एक इंचचं पाणी इथं दाखवलेलं आहे आपल्याला. तर अ, आता यांचं जे भाग आहे यांना सुद्धा याच्यातलं थोडंसं माहिती आहे की बाबा या भागामध्ये पाणी कसं आहे. सर, कसं पाणी वाटलं तुम्हाला? जे आम्ही सांगितले तशा त्याच प्रमाणातलं पाणी आहे का जास्त आहे या भागात?
अं, शंकरनं सांगितल्याप्रमाणे त्यानं जे जमिनीची खोली आणि जमिनीचा जे पाण्याचा भाग आहे त्या भागामध्ये किती प्रमाणात पाणी आहे या सिस्टीमद्वारे अत्यंत चांगल्या पद्धतीने माहिती दिलेली आहे आणि ती योग्य पद्धतीची आहे. त्यामध्ये किती खोलीवर किती पाणी आहे आणि जमिनीमध्ये खडक किती कोणत्या प्रकारचा आहे, का काळा दगड किती किती खोलीपर्यंत आहे, म्हणजे याच्यामुळं एक लक्षात आलं की पाण्याचं प्रमाण किती आहे, त्याच्यानंतर पाण्या जमिनीमध्ये खडकाचं प्रमाण कसं आहे, त्याच्यावरून आपल्याला शेतकऱ्यांना जो होणारा होणारं नुकसान आहे त्याच्यावरून लक्षात येते की बरोबर इकडे की त्याच्यामध्ये अं, होणारं काम जे आहे ते जास्त नुकसान होणार शेतकऱ्याचं, त्याच्यावरून आपल्याला अंदाजा कळाला की आपल्याला किती खोली घ्यायला पाहिजे किंवा किती प्रमाणात पाणी आहे, यानुसार आपल्याला खर्च करता येतो. त्यामुळे योग्य पद्धतीने माहिती मिळालेली आणि सिस्टीममध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने किती प्रमाणात पाणी आहे, एक इंची, दीड इंची किंवा अं, दोन इंचीच्या दरम्यान पाणी आहे, त्याची व्यवस्थित माहिती अत्यंत चांगल्या पद्धतीने शंकरने सांगितलेली आहे.
तर सर, आपण जे आपण तुमची जी विहीर पाहिलेली आहे की बाबा इथं जे नरम भाग आहे, तर सर आपल्या मशीनमध्ये मी जसं तुम्हाला सांगितलं की नरम भाग आहे, याच्यात कळालं का सर?
त्याच्यामुळं हम्म. हां, त्या त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं लक्षात आलं म्हणजे की आपल्या जमिनीमध्ये किती खोली आणि किती खोलीवर अ, किती नरम आहे आणि किती काळा धोंडा आहे किंवा दगड आहे, त्याच्यावर अ, हे सुद्धा लक्षात आलेलं आहे आपल्याला की त्याच्यावरून अ, मी सुद्धा पाहिलं विहिरीमध्ये की त्या विहिरीमध्ये जसं सांगितलेलं आहे त्याच प्रमाणात या सिस्टीममध्ये सुद्धा दाखवलेलं आहे की बुवा एवढ्या एवढ्या फुटावर अशा अशा प्रकारचा धोंडा आहे, खडक आहे किंवा त्याच्यानंतर किती खोलीनंतर दगड होय, ते अत्यंत व्यवस्थित माहिती मिळालेली आहे.
चला, धन्यवाद सर.
हं, धन्यवाद.